पाच वरती गाड्या सुट गाड्या सुटल्या गाडी क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये दोनच गाड्या पळतायत हो बैल घ्या गाडी आली अतिशय सुंदर अशी गाडी पळते एकच सासवडेकरांचा बाजार आणि त्यांच्या सोबत भव्याची गाडी अतिशय सुंदर अशी गाडी बळते आणि सुंदर अशा गाडी ड्रायव्हर डायवर ऑलराउंडर अफाडाईवर कारुंड क हा निकाली पंच निकाल उद्या रणजित दुसरा माइक कडे काहीतरी सोय करा निकाल हो साऊंड सिस्टीम साऊंड सिस्टीम का निकाली पंच आहेत का हा क्रमांक एक चा निकाल क्रमांक एक चा निकाल आहे आज क्रमांक चार वर धावली गाडी श्रीगुरत् प्रसन्न कुमारी द्रिविका धीरासेड भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा एक नंबरला विजय बेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला ऑलराऊंडर आपा ड्रायवर कारोणकरांच